ਦੇਤ ਨਹੀਂ ਯਰ ਨਹੀਂ ਸ਼ਾਇਰਾਤ ਨਹੀਂ ਗੋਦ ਮੰਨਤੇ ਦੇਤ ਨਹੀਂ ਯਰ ਨਹੀਂ ਸ਼ਾਇਰਾਤ ਨਹੀਂ ਗੋਦ ਮੰਨਤੇ ਦੇਤ ਨਹੀਂ ਯਰ ਨਹੀਂ ਸ਼ਾਇਰਾਤ ਨਹੀਂ ਨਿਸ਼ਕਰੀਏ ਰਾਜ ਸਰਕਾਰ ਦਾ ਨਿਸ਼ਕਰੀਏ ਰਾਜ ਸਰਕਾਰ ਦਾ ਜ਼ਿੰਦਾ ਨਿਸ਼ਕਰੀਏ ਰਾਜ ਸਰਕਾਰ ਦਾ ਜ਼ਿੰਦਾ ਅਰੋਮਚਾ ਮੰਗਨੇ ਪੂਰਨ ਕਰਾ ਪੂਰਨ ਕਰਾ ਕੋਲਾ ਦੁਸ਼ਤਾਂ ਜाहिर ਕਰਾ ਜਹਿੰ ਕਰਾ ਵਾਈ पन्नास हजार रुपया पाहिजे आज या मोर्चामध्ये मोर्चा मोर्चामध्ये सहभागी झालेले सर्व आमचे सहकारी या मोर्चामध्ये आवर्जून उपस्थित राहिलेले ग्रामीण भागातील आलेले शेतकरी आमचे बाळासाहेब मोरे पाटील संस्थापक अध्यक्ष शिवशक्ती भीमशक्ती कृष्णाची जगताप त्याजवळ डी जी तांबळे सर सर पठाण गणेश सवासा साहेब दत्तात्रय व्यंकट एंकर, व्यंकटी महाराष्ट्र विश्व विकास पक्ष रफिक पठान ज्ञानेश्वर मावली आणि या ठिकाणी सर्व उपस्थित आमच्या एकमेव हो महिला झाशीच्या राणी गायकवाडताई सारिकाताई ताई, ताई गायकवाड याचबरोबर नितीनजी जायभाय डॉक्टर गणेश ढवळे साहेब या ठिकाणी सर्व उपस्थित आमच्या मित्र आज या मोर्चामध्ये सहभागी झालात खर तर आम आदमी पार्टीचा हा मोर्चा आहे या ठिकाणी संख्या जरूर आपल्याला थोडी माफ दिसते परंतु जे मोर्चे निघतात या ठिकाणी सर्व आलेले माझ्या या ठिकाणी आलेला एक माला, माला एक मावळा हजार आहे त्यामुळे या नका भावना सरकारने लक्षात घेतल्या पाहिजे आलेला घास पावसाने दुष्काळ दुष्काळाने वाहून नेलेला आहे आणि त्याकडे सरकार ज्या पद्धतीने लक्ष द्यायला पाहिजे देत नाही म्हणून आज या सरकारला चेतावणी म्हणून शेतकऱ्याच्या वतीनं आम आदमी पक्षाने आज हा रुग्ण मोर्चा आणलेला आहे ताकी या रुग्ण मोर्चाने त्याच्या डोक्यातरी ठिकाणावर आलं पाहिजे जर या रुग्ण मोर्चा ने सरकारला जाणं नाही झालं तर येणाऱ्या काळामध्ये आम आदमी पार्टी असत सर्व सामाजिक कार्यकर्ते असतील येणाऱ्या रस्त्या रस्त्या चौकात चौकात या सरकारला अडवलं जाईल आणि जवाब विचारला जाईल या सर्व महाराष्ट्र सरकार आहे देशातलं सर्वात श्रीमंत सरकार आहे म्हणतात मग पंजाब या सरकार मध्ये परंतु त्या सरकारने शेतकऱ्याच्या वेदना लक्षात घेऊन हेक्टरी पन्नास हजार रुपये घोषणा केली आणि हे सरकार आठ हजारावर आपली बोलवणूक करायचा विचार करत आहे हे कसलं भिकार चोट श्रीमंत राज्यात भिकार चोट सरकार आहे या सरकारचं डोकं जाग्याला आलं पाहिजे या शेतकऱ्यांना योग्य तो भेटला पाहिजे शंभर टक्के पीक विमा भेटला पाहिजे शेतकऱ्याला हेक्टर पन्नास हजार रुपये मिळाले पाहिजेत ज्या शेतकऱ्याची सर संपूर्ण महाराष्ट्रात ओला दुष्काळ करून सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे विद्यार्थ्यांच्या फीस माफ केल्या पाहिजेत आणि ज्या शेतकऱ्यांची शेत वाहून गेलेत त्यांना त्या शेताचा मुवजा भेटला पाहिजे आणि त्या शेतामध्ये झालेली वाळू वाळूचा सरकार मालक नसला पाहिजे त्या शेतकऱ्याचा त्या वाळूचा शेतकरी मालक पाहिजे आणि त्या शेतकऱ्यांना विकून त्याचा मुवजा वसूल झाला पाहिजे या अशा बऱ्याच मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी आज सरकारला सरकारला निवेदन देतोय आणि जर सरकारनं मान्य नाही केलं तर येणाऱ्या काळामध्ये आज रुमण आणले नंतर नांगर घेऊन आल्याशिवाय आणि आज सरकार त्या डोक्यावर मिरवल्याशिवाय राहणार नाही तेच एवढा निवेदन करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र